Mira_Bhyander शहरामध्ये आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्फत आयोजित चैत्र नवरात्र उत्सव या कार्यक्रमाला माजी आमदार नरेंद्र मेहता व वन फोर्टी फायचे आमदार गीता जैन यांची या कार्यक्रमाला उपस्थिती. त्या कार्यक्रमासंदर्भात त्यांना विचारलं असता जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया.
दरवर्षी मोठ्या उत्साहाने चैत्र नवरात्र ते साजरा करतात आणि मीरा भाईंदर ही धर्मनगरी आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारचं आयोजन करणं म्हणजे एक धार्मिक भावना, एक पवित्र वातावरण तयार करतात आणि वेळोवेळी अतिसुंदर कार्य ते करतात. नऊ दिवस एक चांगला धार्मिक उत्साह असतो, एकदम धर्मस्थल सारखा निर्माण होतो आणि यावेळी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की आपण चैत्र नवरात्र निमित्त विविध कलाकार संगीताला बोलून त्या भक्तीच्या माध्यमातून सगळ्यांना धर्मशी जोडण्याचं आपण काम केलेलं आहे. तर ते आम्ही फक्त मी नेहमी आता मंचावर बोलतो की आम्ही सामाजिक, सार्वजनिक आणि धार्मिक सुद्धा कार्य आम्ही करतो आणि ही धर्मनगरी आहे. मनापासून मी सरनाईक फाउंडेशन आणि सरनाईक साहेबांचं अभिनंदन करतो.
सबसे पहले प्रताप सरनाईक जी, उनकी पूरी टीम को दिल से अभिनंदन दूंगी कि बहुत ही सुंदर आयोजन. वैसे उनके हर हर एक आयोजन बहुत सुंदर होते हैं, ये भी उतना ही सुंदर भक्ति में, क्योंकि ऐसे कार्यक्रम में भक्ति होना भी बहुत जरूरी है. और आज जो समा भक्ति का बंधा था, मैंने शायद ही और कहीं देखा हो. तो भक्ति हमें कराई, पुण्य हमें दिया, इसके लिए हम उनका अभिनंदन करते हैं.
मनापासून अभिनंदन करतो. गीताताई जैन सुद्धा आल्यात, आमचे नरेंद्रभाई मेहता सुद्धा आलेत, माजी आयुक्त डांगे साहेब आलेत, अनेक महापालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी सगळेजण मोठ्या भक्तिभावाने ह्या उत्सवाला भेट द्यायला येतात. आपण बघताय की हजारोच्या संख्येमध्ये लोक येतात. आनंदाचं वातावरण ह्या परिसरामध्ये, पूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये ह्या अयोध्यामध्ये आपण आलो की काय अशी इच्छा त्या प्रत्येकाच्या मनामध्ये होते. आणि अयोध्याला जसं रामलल्लाचं दर्शन घेतलं जातं तशा पद्धतीनं रामाचं सुद्धा दर्शन घेतलं जातं आणि अंबे मातेचंही दर्शन घेतलं जातं. आमचे सगळे पदाधिकारी मोठ्या भक्तिभावानं देवीची सेवा करत असतात. आज बघितलं तुम्ही की अतिशय अष्टमीच्या दिवशी एवढं भक्तिमय वातावरण झालं होतं की काही लोकांना अतिशय म्हणजे डोळ्यातून अश्रू त्यांचे येत होते, अशा प्रकारचं वातावरण होतं. त्यामुळे मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना जे हवं होतं ते ह्या चैत्र नवरात्रोत्सवाच्या माध्यमातून मी दिलं असं मला वाटतं आणि त्या माध्यमातून दिवसेंदिवस यामध्ये काय प्रगती करता येईल यासाठी मी प्रयत्न करेन.
सर, उद्या रामनवमी आहे, काय विशेष या प्रयोजन आहे काय?
उद्या रामनवमीचा दिवस आहे आणि आधीच जाहीर केल्यानुसार बावीस जानेवारीला आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी ह्यांनी ज्या पद्धतीनं रामलल्लाची प्रतिष्ठापना केली, राम मंदिराचं उद्घाटन केलं, आता ती आठवण ताजी ठेवत असताना ही पहिली रामनवमी आहे आणि ह्या पहिल्या रामनवमीच्या दिवशी महाआरती होणं गरजेचं आहे. आम्ही अनेक महाआरती त्या बावीस जानेवारीच्या दरम्यान केल्यात, परंतु उद्यासुद्धा महाआरती करणं गरजेचं आहे. उद्या सायंकाळी सात वाजता हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलं आणि त्याचा लाभ मीरा भाईंदर शहरातील तमाम जनतेने घ्यावा, भाविकांनी घ्यावा अशी विनंती.